नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. पुढच्या काही तासात कोणत्या भागात पाऊस पडण्याचा अंदाज जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन नक्कीच प्रेस करा. पुढच्या काही दिवसातील हवामानाचा अंदाज देखील जाणून घेऊया. तर या ठिकाणी बघितलं तर पुढच्या काही तासामध्ये जवळपास दुपारी एक वाजेच्या दरम्यान काही भागामध्ये ढगफुटीसारख्या पावसाचा देखील अंदाज राहणार आहे. काही ठिकाणी खूप तुफान पावसाचा अंदाज आहे, काही ठिकाणी तुरळक पावसाची शक्यता राहू शकते. याच ठिकाणी बघितलं दुपारी एक वाजेच्या दरम्यान नाशिक जिल्ह्याच्या काही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा, काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. याच काळामध्ये सातारा जिल्ह्याच्या देखील काही भागात तुफान पावसाची शक्यता राहू शकते. याच काळामध्ये बघितलं सांगली जिल्ह्याच्या काही भागामध्ये तुफान स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. जवळपास जर बघितलं तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जवळपास सत्तावन्न पॉईंट दोन मिलीमीटरच्या आसपास पाऊस सांगली, तासगाव, त्याचप्रकारे कुरुंदवाडच्या भागात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. याच काळामध्ये जर बघितलं इकडे हायरेचा भाग आहे, सावंतवाडीच्या भागात देखील अति मुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील काही ठिकाणी पडू शकतो. दक्षिण महाराष्ट्रात देखील पावसाचा अंदाज राहणार आहे. पूर्व महाराष्ट्रात जर बघितलं पावसाचा अंदाज तर तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पावसाचा अंदाज राहणार आहे. काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहू शकते. उद्याचा हवामानाचा अंदाज बघितला, उद्या जवळपास दुपारी एक वाजेच्या दरम्यान उद्या देखील नांदेड भागाच्या आसपासच्या परिसरामध्ये वादळी पावसाचा काही ठिकाणी अंदाज राहू शकतो. अकरा तारखेला देखील बऱ्याचशा ठिकाणी पावसाची शक्यता राहू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून शेअर करा. धन्यवाद.